दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बागमांडले दांडे गावामध्ये आपला दहीहंडी उत्सव साजरा करत आहोत पारंपरिक पद्धतीने. आपण पाहत आहात आदरणीय पाडलेकर सर यांच्या घरची ही मानाची हंडी आपल्या मंदिरात निघालेली आहे आणि त्याचं पूजन चाललेलं आहे. अ, दरवर्षी थाटामाटामध्ये अशी ही पहिली हंडी मानाची जी आपल्या गावामधून निघते. आपण बघताय पुढेही एक फळी निघालेली आहे. समोरच आपण पाहू शकताय मंदिर आहे आणि या मंदिराकडे चाललेली ही दहीहंडी अतिशय आनंदोत्सव. आणि हा एक राधाकृष्ण मा- बोला राधाकृष्ण महाराज की. आपण पाहत आहात राधाकृष्ण मंदिर बागमांडले दांडे येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी पारंपरिक पद्धतीने गोकुळाष्टमी हा उत्सव साजरा केला. मंदिराच्या गाभाऱ्यात सगळेजण आरतीसाठी एकत्र आलेले आहेत. आपण पाहत आहे एक आरती चालू आहे छानपैकी. अतिशय
जन्माष्टमीचा उत्सव साजरा करतो. यावर्षी सुद्धा तुझा उत्सव साजरा होत आहे. आणि हा उत्सव साजरा करत असताना तुझ्या नावासारखं जागा असेल, बाकी असेल, क्षमा असावी. हा उत्सव तुझा.
आणि ही पहिली मानाची हंडी फुटताना अ, श्रीकृष्णाला वंदन करून एक छोटासा नवस करून की बालगोपाळांना कुठली इजा न होता हा उप हा सण अतिशय उत्साहात पार पडू दे अशी श्रीकृष्णाच्या चरणी प्रार्थना करून आता दहीहंडी सुरुवात होणार आहे. पहिली मानाची हंडी आपण पाहत आहात, खालोबाजा सज्ज झालेला आहे आणि अशा रीतीने छानपैकी आणि आपण पाहत आहात फळीला सुरुवात झालेली आहे. अतिशय उत्साहात बाल गोपाळ मस्तपैकी आनंद घेत आहेत सणाचा. गावामध्ये सुरू असलेला हा पारंपरिक पद्धतीने गोकुळाष्टमीचा सण आपण पाहत आहात राधाकृष्ण मंदिर आणि आता सुरुवात झालेली आहे गोकुळाष्टमीला आणि छान रीतीने आपण बोला राधाकृष्ण महाराज की. कृष्ण मंदिर बागमांडले दांडे, तालुका श्रीवर्धन, रायगड इथे यावर्षी अतिशय उत्साहात गोकुळाष्टमी.
सण साजरा करत आहेत आणि आपण पाहत आहात आताच थोड्या वेळापूर्वी हंदीळा सुरुवात झालेली आहे आणि गोकुळाष्टमी सण जोरात साजरा होत आहे. आणि माझ्या सोबत आहेत आपल्या आपले ग्रामस्थ पाडलेकर बंधू, आपण त्यांना विचारूया या सणाला कसं पारंपरिक महत्व आहे. आपण सोबत आहेत गेटवे मंडळाचे अध्यक्ष गणेश मांजरेकर सर, मांजरेकर बंधू, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया या सणाचं महत्व. मी विचारेन बंधू, पाडलेकर बंधू, आपण सांगा या सणाचं विशेष महत्व कसं आहे आणि त्याबद्दल तुम्ही माहिती सांगा.
माझं नाव दिलीप पाटलेकर.
हा.
हा उत्सव जन्माष्टमी उत्सव आमच्याकडे पंच्याहत्तर ते ऐंशी वर्ष गावात आम्ही साजरा करतो, त्याच्यापेक्षा जास्त असेल. आणि याची सुरुवात आत्माराम पाटील यांच्याकडून झाली, रामचंद्र पाटलेकर यांच्याकडनं झाली, आमचे आजोबा आमचे आजोबा. आणि त्यानंतर आज आम्ही हा वारसा चालवत आलो. आनंद पाटलेकर आमचे वडील आणि आम्ही मी दिलीप पाटलेकर हा आले हे वारसा आम्ही आज हे साजरा करण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यात मांजरेकर, गणेश मांजरेकर, महेश मांजरेकर हे सोबत असतात. बाळ गोपाळ मंडळ जे आहे यांनी या छोट्या मुलांनी सुद्धा ह्यात आम्हाला अतिशय सहाय्य दिलंय. गेटवे गेटवे ग्रुप यांनी सुद्धा मदत केलेली आहे. गेटवे ग्राम ग्रामस्थ मंडळ, द्वारकानगर मंडळ हे अतिशय एकच समाज, समाजाचा काही नाही, एकच समाज, सगळं आम्ही एकत्र असतो. मुसलमान सुद्धा आमच्याकडे, हा धर्म सुद्धा आमच्याकडे नाचतात, हनुमानच्या असले नाचतात. आमच्याकडे त्यांची सुद्धा चांगली सेवा करते, स्वागत करतो आम्ही त्यांचं. अशा पद्धतीने हा आमचा उत्सव साजरा करतो. आमचे भाऊ पण सगळे आहेत, आम्हाला एकमेकाला आम्ही एकमेकाला सुद्धा मदत करतो आणि हा उत्सव याच्यापुढे आम्ही चालू ठेवणार आहे.
धन्यवाद. आपण पाहिलात की ह्या उत्सवाला कशी सुरुवात झाली, त्याचं पार्श्वभूमी काय आहे आणि अतिशय उत्साहात दिवसभर हे वातावरण मस्त खूप छान झालंय. धन्यवाद पाडलेकर बंधू. धन्यवाद.
अरे डोक्याने फोड.